महाविद्यालयामध्ये शिकत होतो. आम्ही त्यावेळेला छोटे छोटे कार्यकर्ते होतो. 11वी 12वीला पुण्यामध्ये आल्यानंतर ग्रामीण भागातल्या मुलांना प्रवेश मिळायचा नाही. आणि जालिंदर भाऊ त्यावेळेला कोंढगावचे सरपंच निलेशवाईचे अध्यक्ष होते. आम्ही संध्याकाळी मथुरावरती जायचो आणि तिथं गेल्यानंतर ग्रामीण भागातील विद्यार्थी तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पातीचा आहे, कोणत्या तालुक्याचा आहे याचा विचार कधीही जालिंदर भाऊंच्या डोक्यात ठेवला नाही. आलेल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी फर्ग्युसन असेल, BMCC असेल, SP असेल, या कॉलेजमध्ये प्रवेश देण्याचं काम केलं. तेव्हापासून आमचे जालिंदर भाऊ आमचे नेते. ज्या वेळेला जालिंदर भाऊ अध्यक्ष झाले त्यावेळेला मी जिल्हा राष्ट्रवादी विद्यार्थीचा अध्यक्ष होतो. माझ्या अंडर त्यावेळेला संतोष तालुका अध्यक्ष होता, ईश्वर होता आणि आमचे शिवाजी आप्पा त्यावेळेला युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते. आणि आम्ही जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर माझ्याबरोबर चार माणसं असायची आणि ती चार माणसं असल्यानंतर भाऊ काय करायचे, भाऊंनी आमच्याकडे पाहिल्यानंतर या अध्यक्ष या, या अध्यक्षांना खुर्ची द्या. मी केवढा गुडघा एवढा कार्यकर्ता होतो, माझ्याकडे कुठलं पद देखील नव्हतं, परंतु कार्यकर्त्याला इज्जत कशी द्यायची? आल्यानंतर काय म्हणायचं, हे अध्यक्षांना खुर्ची दे, हे त्यांना चहा दे. माझ्याबरोबर आलेल्या कार्यकर्त्यांना द्यायला आपलं सुनील चांदेरे एवढं वजन आहे, जालिंदर भाऊ त्याला अध्यक्ष या म्हणून म्हणले, तो गावात गेल्यावरती पारावरती चर्चा करायचा, आणि आपल्या सुनील भाऊची लय हवा आहे रे, जालिंदर भाऊ त्याला त्या ठिकाणी खुर्ची देतात, जालिंदर भाऊ त्या ठिकाणी चहाला विचारतात. आणि संध्याकाळ झाल्यानंतर जालिंदर भाऊ काय म्हणतात, कुठं तरी कार्यक्रमाला जायचे. कधीही आयुष्यामध्ये त्यावेळेला आम्हाला फोर व्हीलरमध्ये सहसा बसायला मिळालं नव्हतं, पण लालदीव्याच्या गाडीमध्ये कार्यकर्त्यांना बसून गावापर्यंत नेणारा नेता कोण असेल तर तो आमचा जालिंदर भाऊ कामठे. मग कार्यकर्त्याला इज्जत कशी द्यायची तर ते आमच्या जालिंदर भाऊ आणि आमच्या दुर्गाडे सरांकडनं त्या ठिकाणी शिकण्यासारखे. दुर्गाडे सर काय करतात, आलेल्या सामान्य माणूस.